बहीण योजनेचा लाभ सरकारी कर्मचाऱ्यांकडूनही घेतला जात असल्याची बाब समोर आलेली. या कर्मचाऱ्यांची संख्या आता 8,000वर गेली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांकडून पैशांची वसुली करण्याचे आदेश वित्त विभागाने संबंधित विभागांना दिले. वसूल करण्यात येणारी रक्कम सुमारे 15 कोटींच्या घरात आहे आणि कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाईही करण्यात येणार आहे. याबाबत महिला व बालकल्याण विभागाच्या गुरुवारी झालेल्या बैठकीत आढावा घेण्यात आलाय. तर अजूनही बोगस लाडके बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी सुरू आहे. उपमुख्यमंत्री Ajit pawar आणि Congress नेते Vijay wadettiwar यांनी बोगस लाडक्या बहिणींवर काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
ते सूत्र इतर माहीत नाही. हे निर्णय राज्य सरकार घेत असतं. मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर त्याबद्दलची चर्चा होईल आणि त्याबद्दल काय करायचं तो निर्णय.
दादा, तुम्ही काल असं म्हणाला.
त्याच्यामुळं त्या माध्यमाला आणि सूत्राला तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका.
तुमची झाली काम होऊन, मतं मिळून गेली, सत्तेवर आलात, मजा मारा, आता करा बाहिनीवर कारवाई, कारण खुर्ची मिळाली ना. पहिले देताना तुमचे डोळे उघडे नव्हते काय? त्यावेळेस तुम्ही झोपला होतात काय? मतासाठी वाटेल त्या पद्धतीनं मतं घेण्यासाठी पैसे दिला, त्यावेळेस हे निकष का लावले नाही?
अमरावतीत भाजपा आणि Congress चे कार्यकर्ते आज आमने सामने आले. अमरावतीच्या Panchvati chowk मध्ये हा प्रकार घडला. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात Congress ने आज तहसील कार्यालयावर मोर्चा काढलेला. दुसरीकडे भाजप कार्यकर्ते प्रदेशाध्यक्ष Ravindra chavan यांच्या स्वागतासाठी त्याच चौकात जमले होते. चव्हाण चौकात पोहोचल्यावर भाजपच्या कार्यकर्त्यांनी ढोलताशांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर चव्हाण यांच्या वाहनांचा ताफा हा कठोरा मार्गाकडे रवाना झाला. चव्हाण यांनी मोर्चेकऱ्यांशी काही वेळ बोलावं अशी अपेक्षा Congress च्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली होती, पण ताफा पुढे निघून गेला. त्यानंतर Congress चे काही कार्यकर्ते वाहनाच्या दिशेने धावले. पोलिसांनी त्यांना रोखलं. त्यावेळी काही मोर्चेकऱ्यांनी सोबत आणलेल्या सोयाबीनच्या पेंड्या वाहनांच्या दिशेने फेकल्या. त्यामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण पाहायला मिळालं. पोलिसांनी वेळीच मध्यस्थी केल्यानं अनुचित घटना टळली.